नमस्कार, मी Rahul Kulkarni. श्री मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या निमित्तानं मी जो गावोगावी मागोवा घेतो आहे, साधारणपणे ह्या आंदोलनाला कसा प्रतिसाद मिळेल हे जाणून घेत असताना या आंदोलनातनं तोडगा काय निघू शकतो जो सन्माननीय असेल, राज्य सरकारला सुद्धा कायद्याच्या चौकटीच्या बाहेर जाऊन काही करता येणार नाही. आणि मुळामध्ये जे अनेक तज्ज्ञांचं मत आहे, जे माझंही मत आहे की मराठा समाजाला सरसकट कुणबी ह्या प्रवर्गामध्ये घेऊन आरक्षण देणं सरकारला शक्य नाही आहे कायद्याच्या दृष्टीनं. आणि केवळ सरकारनं आंदो अशा पद्धतीनं आंदोलनाच्या दबावापोटी जरी निर्णय घेतला तरी तो न्यायालयीन चौकटीवरती टिकणार नाही. Having said this, Manoj Jarange Patil यांच्यावरती जो लोकांचा कमालीचा विश्वास आहे त्यामुळं याही आंदोलनाला चांगला प्रतिसाद मिळेल असं दिसतंय. कारण लोकांनी मोठ्या प्रमाणात तयारी केली आहे. ज्या पहिल्या पिंपळगाव सृष्टी नावाच्या गावातनं मनोज जरांगे पाटील यांचं मूळचं आंदोलन सुरू झालं होतं त्या गावातली तयारी बघितली, या संपूर्ण पंचक्रोशीमध्ये आंतरवली सराटीच्या बघितली तर असं दिसतंय की लोकांनी पुन्हा एकदा ठरवलंय की मुंबईला जायचंच आहे. मग लोक म्हणतायत की आम्ही आमचा गणपती घेऊन जाऊ. न्यायालयाने सांगितलं तर त्याच्यावरती लोकांनी मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा न करता, कारण पुन्हा एकदा मी प्रदीर्घ मुलाखत केली मनोज जरांगे पाटील यांची आणि माझी विनंती आहे तुम्हाला की ती मुलाखत तुम्ही बघा. त्या मुलाखतीचं जर सार काढलं तर न्यायालयाच्या सन्मानाची भाषा करत असताना आझाद मैदान हे आमच्या आंदोलनासाठी ह्यापूर्वी न्यायालयानं दिलेलं स्थळ आहे, मग आत्ताच का ते काढलं? मी त्यांना हा प्रश्न विचारला की तुम्ही गाफील राहिलात, तुम्हाला होती का कल्पना की अशा पद्धतीनं न्यायालयाचा निर्णय येईल? तर जरांगेंचं मत असं आहे की अशी नव्हती कल्पना. आणि मग ते वेगवेगळ्या न्यायालयीन पातळीवरती काय त्यांना पर्याय सुचतायत त्या दृष्टीनं ते प्रयत्न करतायत. पण एक आहे की ते आंदोलन करण्याच्या भूमिकेवरती ठाम आहे आणि या भूमिकेला पंचक्रोशीसह मी जवळपास आंतरवली सराटीपासून साडेचारशे किलोमीटरच्या परिघामध्ये तिन्ही चारही बाजूला फिरलो आणि मला असं जाणवलं की कमालीचा विश्वास आहे लोकांचा जरांगे पाटील यांच्यावरती. आणि त्याचं मुख्य कारण आहे त्या ज्या अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या त्या नोंदीचे फायदे लोकांनी बघितलेत. मग काही मुली एम बी बी एसला लागल्यात, काहींना व्यावसायिक शिक्षणामध्ये संधी मिळाली, काही जणांना नोकऱ्यामध्ये संधी मिळालेली आहे. हाच धागा पकडून जर पुढं विचार केला तर जे लक्ष्मण हाके म्हणतात त्याप्रमाणे ओबीसी समाजाचं ह्या ज्या तीनशे एक्कावन्न जाती आहेत त्यांच्या आरक्षणाला धोका निश्चितपणे पोहोचू शकतो, पोहोचलेलाच आहे. कारण ओबीसी समाजातला जो माळी, कोळी, तेली, लिंगायत असे जे छोटे छोटे प्रवर्ग आहेत त्या जात प्रवर्गाला एक नवं कॉम्पिटिशन जे बहुसंख्यांचं आहे ते आलेलं आहे आणि त्याचबरोबर त्यांचं राजकीय आरक्षण पण जाणार आहे. त्यामुळे लक्ष्मण हाके जे म्हणतात त्यात अजिबात तथ्य नाही असं मानायचं काही कारण नाही आहे. महाराष्ट्रातल्या ह्या तीनशे एक्कावन्न ज्या छोट्या मोठ्या जाती आहेत आणि मनोज जरांगे पाटील म्हणतात तेही बरोबर आहे की ह्याच ओबीसी प्रवर्गातल्या इतर मोठ्या जाती म्हणजे त्यांचा रोख तर पूर्णपणे श्री छगन भुजबळ यांच्या दिशेनं होता. त्यांनी ऍक्टिंग पण करून दाखवली त्या मुलाखतीमध्ये, नाकावरती बोट ठेवून शेरो शायरीबद्दल ते बोलले आणि ते असं म्हणाले की ह्या जाती म्हणजे माळी, ते, ते थेट कुठल्या जातीचं नाव नाही घेतलं पण ज्या संख्येनं जास्त आहेत त्या जातीनं माळी, कोळी, तेली ह्या समाजावरती ह्या त्या छोट्या छोट्या प्रवर्गावरती अन्याय केला. या सगळ्या पार्श्वभूमीवरती हा जर मला प्रश्न विचाराल की राज्य सरकारची या संदर्भातली भूमिका काय, तर मला असं दिसतं आहे की राज्य सरकारला हे आंदोलन होऊ द्यायचं आहे. इनफॅक्ट ते व्हावं अशीच राज्य सरकारची इच्छा आहे की काय असं वाटायला लागतं. अर्थात त्यांच्या हातात फारच गोष्टी मर्यादित आहेत, कारण स्वतः जरांगे पाटील म्हणतात की मी राज्य सरकारला दोन वर्ष वेळ दिली, आता तीन महिने वेळ दिली, आता मी काही थांबणार नाही. पण ते जर मुंबईच्या दिशेने येणारच असतील तर राज्य सरकारला हे वातावरण का अनुकूल आहे मी तुम्हाला सांगतो. एक, कोणत्याही मोठ्या निवडणुका महाराष्ट्रामध्ये नाही आहेत. दोन, मराठा समाजासहित सगळ्या समाजानं भारतीय जनता पार्टीच्या हिंदुत्ववादी विचारधारेला मतदान केलेलं आहे. त्यामुळं निवडणुकीच्या प्रांगणामध्ये या आंदोलनाचे काहीही परिणाम होत नाहीत असं सरकारचं मत आहे. राहिला सामाजिक मुद्दा, तर सामाजिक मुद्द्यावरती ज्यांना कायद्याच्या चौकटीत आरक्षण देणं शक्य आहे, ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांना त्यांना तर आम्ही कधीच रोखणार नाही अशी सरकारची भूमिका. मग ते अठ्ठावन्न लाख होऊ दे नाही तर एक कोटी होऊ दे. प्रश्न आहे तो सरसकट कुणबी असं म्हणून मातृसत्ताक आणि पितृसत्ताक अशा दोन्ही बाजूचा विचार करून ते आरक्षण देण्याचा सरकार ते आरक्षण देण्याच्या मूडमध्ये नाहीये. असं दिसतंय की जे श्री एकनाथ शिंदे यांच्या काळात होतं की अनेक लोक अक्षरशः पॅनिक होऊन मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला यायचे, मग विधिज्ञ पाठवले जायचे, जज पाठवले त्यांनी. असं फडणवीस सरकार काही करताना मला दिसत नाही. त्यांचे जे ओ एस डी आले ते ओ एस डी केवळ मनोज जरांगे पाटील यांचा मार्ग कोणता आहे जाण्याचा हे विचारायला आले. म्हणजे मी तर त्याला तोंड देखलेपणा केला असं म्हणेन. आले, त्यांनी विचारलं ठीक आहे तुमचा मार्ग कुठला आहे असं विचारणा केली आणि ते निघून गेले. मी पोलिसांच्या संदर्भातनं पण माहिती घेतली की पोलिसांचा हे आंदोलन रोखण्याचा तर प्रयत्न नाही. पोलिसांनी स्पष्ट सांगितलं की आम्ही असं काही करणार नाही. पाचशे पोलीस हे आंतरवली सराटीच्या त्या परिसरात असतील की जिथून हा मोर्चा किंवा हे आंदोलन हे अहिल्यानगर मार्गे जुन्नर आणि जुन्नरवरून शिवनेरीवरून परवाच्या दिवशी मुंबईकडे जाईल. तर असं दिसतं आहे की सरकारनं ठरवलंय की आंदोलन होतंय ना तर होऊ देत. त्या आंदोलनामध्ये काहीही घडलं तर एंड ऑफ the day ह्याचा सगळा कितीही मनोज जरांगे पाटील आज म्हणत असले तरी त्याचा सर्व भार हा त्यांच्या आंदोलनावरती यायला येईल. आणि अर्थात ते म्हणतायत ते बरोबर आहे की ह्यापूर्वी सुद्धा अनेक वेळेला अशी इतकी मोठी आंदोलन होऊन मराठा समाज हा कधीही अनुचित कृतीकडे गेला नाही आणि त्यामुळे त्यांना पूर्ण विश्वास आहे जरांगे पाटलांना आणि ते वारंवार सांगतायत की कुठेही एक साधा दगड फेकू नका, काठी कुठे कोणाला मारू नका, अनुचित कृती करू नका, मोटरसायकलवरती येऊ नका, महिलांना तुम्ही येऊ नका. त्याचं बहुतेक कारण असं मला दिसतं आहे की कुठेही अनुचित प्रकार होऊन आंदोलनाला आणि आपल्या मागणीला गालबोट लागू नये. आणि आजपर्यंत सुदैवाने मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामध्ये कुठेही कशाही पद्धतीचा अनुचित प्रकार घडलेला नाही. फक्त एक घडलं आहे की जी सामाजिक दुही तयार झाली आहे त्यामुळं बीडमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जाळपोळीच्या घटना घडल्या, माजलगावमध्ये सोळंकींच्या घरावरती हल्ला झाला, इथेच गेवराई आणि बीडच्या जवळ असलेल्या एका हॉटेलवरती श्री राऊत यांच्या ते हॉटेल जाळण्याचा प्रयत्न झाला, क्षीरसागरांच्या घरावरती हल्ला झाला. तर हे घडलेलं आहे. त्यामुळं एकीकडे ह्या आंदोलनाला अडवायचं नाही, आले तर येऊ देत, कोर्टाने सांगितलं नवी मुंबईमध्ये पर्यंत येऊ देत, ते नवी मुंबईच्या पुढं गेलं तर कोर्टांच्या कोर म्हणजे कायद्याच्या दृष्टीनं सुद्धा ते उल्लंघन ठरेल, तेही सरकारला चालणार असेल असं दिसतं आहे. एक साधारण कॉरिडॉर करून जर ते आझाद मैदानावरती गेले, कुठेही अनुचित प्रकार घडला नाही तर सरकार फारसं ह्या सगळ्या आंदोलनाच्या दरम्यान बाधा आणेल असं वाटत नाही. येऊ दे, आंदोलन करू दे, अशा भूमिकेप्रत सरकार आहे असं एकूण जाणवतंय मला. अर्थात ते तसंच असेल असं नाही, सरकार त्यांच्या पातळीवरती आणखी काही वेगळा विचार करत असेल. मूळ प्रश्न आहे तो ओबीसी समाजाच्या अस अस्वस्थतेचा. ती आहे, ती इतक्यात बोलून कुणी दाखवणार नाही, पण आपलं राजकीय आरक्षण पण जातं आहे. आपण जोरात बळाच्या जोरावरती आपल्या हक्कातलं काहीतरी काढून घेतलं जातं आहे अशी भावना सगळ्या ओबीसींच्या मनामध्ये आहे. भलेही मनोज जरांगे पाटील काहीही बोलू देत, मराठा समाजाचे आर्थिक प्रश्न हे शेतीच्या अंगाने जाणारे आहेत आणि तिथे प्रत्येक शेतकऱ्याची दुरावस्था झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये संख्येनं मराठा समाज अधिक आहे आणि त्या मराठा समाजाच्या आर्थिक परिस्थितीकडं तालेवार मराठा समाजातल्या सदस्यासह ह्यापूर्वीच्या राज्य सरकारांनी अजिबात लक्ष दिलेलं नाही. शेतमालाच्या भावासंदर्भामध्ये जे काही चालतं ते सगळ्या शेतकऱ्यांना माहिती आहे, ते काय चालतं. या सगळ्यांची गोळाबेरीज हे आंदोलन तीव्र होण्यामध्ये आणि त्यांना एक सक्षम नेतृत्व मिळाल्यामुळं जे निस्वार्थी आहे, प्रसंगी शारीरिक कष्ट सहन करण्याच्या तयारीच आहे, अशा नेतृत्वामुळं या आंदोलनाची धार वाढताना दिसते आणि ही दोघांसाठीची विन विन सिच्युएशन होईल असंही वाटतंय मला. कारण एकीकडे सरकार म्हणेल की अठ्ठावन्न लाख नोंदी दिल्यात आणि आता गॅझेट पण आम्ही मंजूर करून देईन. दुसरीकडे तुम जो मुद्दा होता की सरसगट मराठा समाजाला कुणबी प्रवर्गामध्ये टाका, तेही सरकार देणार नाही. बघूया, आपलं ह्या प्रत्येक घडामोडीकडे अत्यंत बारकाईने लक्ष आहे. आता इतका उशीर जरी झाला रात्रीचा तरी आज दिवसभरात मी काय पाहिलं ते महाराष्ट्राला सांगणं आवश्यक होतं, कारण काय घडतंय हे मला खात्री आहे की आमचे हे प्रत्येक व्हिडिओ सरकार बघतच आहे, त्यातनं सोल्युशन साधण्याचा प्रयत्न करतो आहे आणि मनोज जरांगे पाटील पण माझ्याशी प्रदीर्घ खुलेपणाने बोलतायत जे तुम्ही बघता.
थांबूया आपण इथे. Thank you so much.